येथे रानभाजी महोत्सव संपन्न. भुसावळ येथील म्युनिसिपल हायस्कूलच्या प्रांगणात रविवार सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी वरणगाव ऋषिकेश चौधरी, आत्मा कृषी विभागाचे तालुका तंत्र व्यवस्थापक प्रमोद जाधव, रोटरी रेल सिटीचे सचिव हरमितसिंग माखन, प्रोजेक्ट चेअरमन योगेश अग्रवाल, को चेअरमन मनीष पाचपांडे, माजी अध्यक्ष विशाल शाह, तर इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सीमा सोनार, सचिव योगिता वाघ व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी जळगाव, भुसावळ, यावल, रावेर, मुक्ताईनगर व जामनेर येथील पस्तीस शेतकरी गटांनी व महिला बचत गटांनी रानभाज्याची मांडणी करून त्याची तयार करण्याची रेसिपी टेबलावर लिहून ठेवली होती. भेट देण्यासाठी आलेले भुसावळ नागरिक यांनी पौष्टिक गुणधर्म माहीत करून रेसिपीचे फोटो काढून मोठ्या प्रमाणात रानभाज्यांची खरेदी केली. यावेळी पाच महिला शेतकरी गटांनी पाककला कृती स्पर्धेत सहभाग घेऊन स्टॉलची मांडणी केली होती व त्यात त्यांनी रानभाज्यापासून बनविलेले विविध खाद्यपदार्थ जसे फॉन पानाचे फुणके, अंबाडी पानाची कढी, शेवगा पानांचे धपाटे, मुगाचे वडे, मशरूम वडापाव, मशरूम सूप, अळू पानांचे व कोथिंबीर पानांचे वडे, अंबाडी चहा, बहुपयोगी शेवगा पावडर, शेवगा टॅबलेट यांचे खाद्यपदार्थ तयार करून भेट देणाऱ्या नागरिकांना खाऊ घातले. पाककला कृती स्पर्धेत सहभाग घेतला महिला शेतकरी गटामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय आणि दोन उत्तेजनार्थ असे पाच पुरस्काराचे वितरण आयोजकांमार्फत करण्यात आले. प्रथम क्रमांक पारितोषिक श्री गणेश महिला शेतकरी गट विलाळे यांना, द्वितीय पारितोषिक व्यंकटेश मशरूम फार्मचे श्री केतन चौधरी यांना, तर तृतीय क्रमांक पारितोषिक शशिकला भंगाळे यांना आयोजकांकडून गिफ्ट व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले व उर्वरित फक्त रानभाज्यांचे स्टॉल मांडणी शेतकरी गट व शेतक यांना प्रमाणपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले..